संध्याकाळ मंडळी, शुभ संध्याकाळ. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांना स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी इकडे बघा आपलं काम चाललं आहे ऑफिसचं आणि आज तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटतोय. बोलो चला दिवसभर काय भेटू ना, तर पुन्हा आपल्याला काही कंटेंट आहे नाही, तर सध्या आपण तुमच्याशी गप्पाच मारूया ना. गप्पाच मारतोय, रोज गप्पाच मारतोय. मग बाकी काय चाललंय मंडळी विशेष? आता सध्या थंडीच चालली आहे, फॉग चाललं आहे, थंडी चालली आहे, हेच चाललं आहे. <laughs> छोट्या मोठ्या राजकारणाच्या घटना, कुठे काही ॲक्सिडेंटच्या घटना, हे सगळं घडतच राहणार. काय आपण मंडळी माहिती आहे का, कलियुग आहे. <laughs> तर असं मंडळी बाकी काय चाललं आहे विशेष? मंडळी आपले जुने व्हिडिओ पण जाऊन बघा, जुने व्हिडिओ पण खूप छान आहेत. म्हणजे जेवढे आपले सबस्क्रायबर आहेत ना त्यांना विनंती करतो प्लीज त्यांनी जुने व्हिडिओ जाऊन बघा, खूप छान छान व्हिडिओ आहेत आपले, नक्कीच बघा. मला pan card जर काढायचं असेल ना तर म्हणजे आम्हाला माहिती असलेल्या नियमानुसार आधार कार्डवर तुमची पूर्ण जन्मतारीख लागते आणि नाव ॲड्रेस पूर्ण प्रॉपर लागतं.
नाव ॲड्रेस.
आणि जर तुमचं ते प्रॉपर असेल, आधार कार्ड जर प्रॉपर असेल ना तर म्हणजे pan card निघायला काय,
आधार कार्ड गावचं असेल तर गावचंच निघणार.
हां जसं तुमचं गाव म्हणजे समजा आधार कार्डवर ॲड्रेस गावचा असेल किंवा जिथला ॲड्रेस असेल ना त्या ॲड्रेसवरच जातं ते पोस्ट होतं. तर बघा जर तुम्हाला ॲड्रेस चेंज करायचा असेल तर आधी तुम्हाला आधार कार्डवर आधी ॲड्रेस चेंज करावा लागेल, नंतर मग तुम्हाला ते काढून घ्यावं लागेल, असं आहे. आणि आता कसं मस्त आहे म्हणजे बँकेमध्ये जर तुम्हाला अकाउंट उघडायचं वगैरे असेल ना तर pan card compulsory आहे. आमच्याकडे मंडळी <clears throat> हे फोटो काढायला केव्हा लाईन लागली होती माहिती आहे का? लाडकी बहीण योजना आली होती ना त्यावेळेला आमच्याकडे भरपूर भरपूर जण फोटो काढायला आले ना रे दक्ष, तेव्हा आम्ही द्यायचो फोटो काढून. दक्ष बघा.
60-70 बायका आलेल्या.
हां, तेव्हा आम्ही भरपूर फोटोंचे फोटो काढले होते. आता असे येतात दिवसात ना छोटं मोठं प्रिंटिंगचं तर चालूच असतं आपल्याकडे ना. Daksh, Daksh is a proprietor, <laughs> ऑपरेटर आहे तो.
Operator, proprietor नाही.
बरं ठीक आहे, बरं तो ऑपरेटर आहे. तर मंडळी आजचा दिवस तर असाच गेला. तर चला मंडळी आता या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला ही छोटीशी माहिती दिल्यानंतर इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.